Good morning.
Good morning.
हां, अरे वा, सगळे सर्वांना सियाने पी दिलेली आहे है ना. आणि तू कोण आहे?
मम्मी. या.
तुझं नाव सिया आहे?
हा.
गौरी कोणाचं नाव आहे? तर स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि गुड मॉर्निंग सर्वांना. आणि मी करणार आहे आता हुलग्याचे दिवशे. दिवशे आमच्याकडे दिवशे म्हणतात, कोणी शेंगोळे वगैरे म्हणतं. आज मी बनवत आहे. आणि आता इथे घेतलेलं आहे मी लसूण, खोबरं आणि हिरवी मिरची, ते बारीक करून घेतले आणि त्याची फोडणी दिलेली आणि थोडीशी जिरी वगैरे. हुलग्याचं पीठ मी मळून घेतलेलं आहे, हुलगे दळून घेतले होते. त्यामध्ये मी टाकलेले आहे थोडंसं लाल तिखट चवी आणि चवीपुरतं मीठ आणि पाणी, ते मळून घेतले आहे. आणि आता आपण बनवणार आहे याचे दिवशे आणि शेंगोळे. तर मग चला रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही. ते छान असं तळून झालेलं आहे आपलं. आता मी टाकणार आहे इथं उकळलेलं पाणी. तर मी एवढंसं आता इथं पाणी ओतून पाणी टाकून घेतलेलं आहे त्यामध्ये. आणि आता ह्याला उकळी आल्याच्या नंतर ना शेंगोळे केलेले मी त्यामध्ये सोडणार आहे. ते चला मग मी आता शेंगोळे बनवून घेते हुलग्याचे. आणि ह्याच्यात पण मीठ टाकून घ्यायचं पाण्यामध्ये, पिठामध्ये टाकलेलं असतं पण ते चवीपुरतं टाकलेलं असतं, लाल तिखट टाकतो तेवढं मी टाकून घेतलेले. नंतर वरतून कोथिंबीर टाकायची. तर मी बनवत आहे आता इथं शेंगोळे.
ही काय आहे?
शेंगोळे. आणि सिया विचारत आहे काय बनवतीये म्हणून.
चपाती.
चपाती नाही, हो खाऊ
खाऊ. खाऊ खावी टाक त्यांना.
शांत.
मम्मी.
आणि आज आमच्याकडे सकाळ सकाळ पाऊस येतोय.
हा. हम्म.
आज म्हटलं नाश्त्याला शेंगोळे बनव, खूप दिवस झालं बनवले नव्हते.
हा हा.
गावाकडनं आईने पीठ दिलेलं मला,
हा.
मी बनवते.
हा.
ही काय आहे? काऊ
सिया विचारत आहे ही काय आहे, तर हे आहे दिवशे.
काऊ
हो खाऊ आहे, खाऊ.
काऊ का?
हो
आईने दिली.
हो, आईने पीठ दिलं, मग मम्मी बनवती त्याचं.
हम्म.
हो,
हो.
खूप छान लागतात, मला तर खूप आवडतात. नाही माझी आजी खूप कर करायची हे. तुम्हाला नक्की रेसिपी जर आवडली तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करून पहा. हुलगे दळून घ्यायचे आणि त्या पिठाचे बनवायचे.
मम्मी, मम्मी, ही काय आहे?
हो, आणि मी काही पीठ चाळून घेतलं तेव्हाचा काही व्हिडिओ काही शूट नाही करणं झाला माझ्याकडनं. सिया काय राहत नव्हती, सिया ऐकत नव्हती, त्यामुळं मी डायरेक्ट पीठ मळून घेतलं आणि मग नंतर ना व्हिडिओ शूट केला.
मम्मी,
काय बघा,
ही काय आहे? मम्मी,
तर सगळे असे सगळ्या पिठाचे मी हे बनवून घेते आता.
मम्मी, मम्मी,
आणि अजून काय उकळी आलेली नाही आहे, उकळी आल्याच्या नंतर ना टाकून द्यायचं.
मम्मी, मम्मा ना.
आणि सिया काय ऐकत नाही, सिया ती सारखी बडबड बडबड चालू असते. काय हे, हे काय आहे, ते काय आहे, सारखे प्रश्न विचारत राहते.
मम्मी, मम्मी, ही काय आहे? मम्मी,
तुला सांगितलं ना बाळा मी दोन वेळा, दोन वेळा सांगितलं ना खाऊ ये म्हणून.
हं? हा, काय का? काय का?
हो,
हं. आईने दिली. हो,
चला आता उकळी यायला लागली आपल्या. पाणी ठेवलंय त्याला मी, फोडणी दिली त्या पाण्याला.
मम्मी. हं.
तर इथे घेतलेली आहे आता मी हे शेंगोळे बनवून. आणि आता आपल्या पाण्याला पण उकळी आलेली आहे. आता मी त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे, पाहू शकता तुम्ही. पाणी उडतंय, हळूच टाकावं लागते तिथे. घेतले टाकून. आता हे एक पंधरा ते वीस मिनटं मीडियम मीडियम गॅसवरती शिजवून द्यायचं सगळं. हे शिजल्याच्या नंतर ना मग मी तुम्हाला परत दाखवते. आता उकळीमध्ये टाकलं तरी पण चालून जातं, एक एक जसं बनवल तसं.
मम्मी या
आणि असं मी जर काही करत असले ना, सिया काय आमच्या अजिबात बिलकुल ऐकत नाही, सारखं प्रश्न करत राहणार, हे काय आहे, ते काय आहे, हे कशाला करायचंय, ते कशाला करायचंय, ह्याला काय म्हणते,
मम्मी मागे मम्मी मम्मी
सगळ्या गोष्टी विचारत राहते. काय बा. तर आता आपले सगळे शेंगोळे बनवून झालेले आहेत आणि आता वरून आपण टाकणार आहे कोथिंबीर आणि त्याला शिजून देणार मी पंधरा ते वीस मिनटं. मग छान असा फ्लेवर येतो त्याच्यामध्ये आणि मग सर्व करतो. आणि सर्वांनी या खायला, ज्यांना आवडतात त्यांनी नक्कीच या. तर आता आपले शेंगोळे सगळे बनवून झालेले आहेत आणि त्याच्यावरती मी वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. आता पंधरा मिनटं आपण शिजून देऊ. पहा असे झालेले,
माझी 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 चाली माझी माझी
पाहू शकता
मम्मी
सिया
हा.
हे झालेले आपले शेंगोळे सगळे मी आता त्या ह्याच्यामध्ये टाकून घेतले होते आणि आता मस्त असे शिजून देणार आहे आता मी पंधरा वीस पंधरा ते वीस मिनटं कमीत कमी. मग त्यामध्ये ते छान शिजतात आणि गॅस पूर्णपणे फुल नाही करायचा, मिडियमच फ्लेम ठेवायची गॅसची. मग ते पूर्ण आरक उतरला जातो त्याच्यामध्ये नाही का त्या पिठाचा, आणि खूप छान लागत होतं आणि खूप टेस्टी आणि मला तर खूप आवडतात. आणि ही आमची ही गावाकडची रेसिपी आहे, माझ्या माहेरी खूप. तर आलेले आहे आता शिजत, अजून तरी पाच मिनटं शिजून दे म्हटलं. तर तुम्हाला तर थोडीशी रेसिपी दाखवा म्हटलं, तोपर्यंत कसं जा येतं ते शिजल्याच्या नंतर कसं फ्लेवर वगैरे. तर चला आता आपले शेंगोळे मस्त असे बनून झालेले आहेत. चला मी तुम्हाला दाखवते मग आता कसे झाले ते. ते मस्त असं स्मेल येतोय, वास पाहूनच तोंडाला पाणी सुटले मस्त असं. हे पहा आता आपले शेंगोळे आणि दिवसे मस्त असे बनून झालेले इथं. पहा किती छान झाले ते मस्त. आणि या सर्वांनी खायला. तर आता आपले इथं दिवसे बनून झालेले आहे. दिवसे हुल ते शेंगोळे सॉरी खूप छान असे झालेले इथं आणि वास पण खूप छान येतोय त्याचा. हे पहा मस्त असे शिजलेले इथं आणि लगेच तुटते आता. पहा मी तुम्हाला एक तोडून दाखवते. हे पहा लगेच तुटले. हे पहा मस्त असे झालेले इथं आणि या सर्वांनी खायला. तर ही आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच आवडली तर तुम्ही ही करून पहा, लाईक करा, कमेंट करा. Thank you. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.